आ यो हा, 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 काय करू आता? आतून आहे ना असं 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 उभारी येते. काय करू आज आहे ना, आज कुछ तो भी तुफानी करायला पडेगा. काय करू? नको, इथं वरती तार आहे, तिथं नको. काय हा, मला वाटतं त्या खांबावर चढतो आणि वरून खाली उडी मारतो. नको, तंगड बिंगड मोडन. त्यापेक्षा खांबाला धरून जातो आणि ते वरती चढतो आणि वरून हवामानाचा अंदाज घेतो. हा, आज कुछ तो भी तुफानी करना पडेगा.
आलेत का चेअरमन?
हा हा, सरपंच.
हो, हे कोण असं माकडांवर चढलं?
आयला. अय, अरे काय चाललंय तुझं गंठन?
अहो, मला आहे ना असं काहीतरी आज नाही का असं थ्रिल करायचंय.
हा.
माझ्या अंगात आहे ना असं रोमांस आलाय, रोमांस.
अरे रोमन्स नाही, तुला रोमांच म्हणायचंय का का तुला?
हा हा.
अरे तू खाली ये पहिलं, त्याला खाली घ्या.
<laughs> तुला आम्ही सगळं शिकवू, तू खाली.
खाली ये. हळूच हळूच ये. पडशील.
हे नाटकच करत राहू काय बी.
अरे काय काय मागच्या जन्मी माकडच होता काय ना खरंच.
<laughs> बस इथं बस.
तुझे पूर्वज काय मग अस्वल होते काय?
<laughs>
त्याच्यावर झाले 40 जन्म माझे.
हे बघ, तू हे इकडं तिकडं चढूस तरी ना आपल्या गावाच्या शिळाईच्या डोंगरावर जा आणि त्या डोंगरावर चढ तू. म्हणजे तू काय होईन माहितीये का, असा गिर्यारोहक होशील.
हा होय.
अख्खं गाव काय महाराष्ट्र राज्य तुझं नाव घेईन, म्हणजे गंठन ट्रॅकर, गंठन गिर्यारोहक, सगळे तुझा सल्ला विचारायला यायचे.
ट्रॅकर.
आणि तुझ्यासारख्या नवतरुणाची भारताला गरज आहे.
खरंच.
वा म्हणशील, बघा एक कमी शिकलेला माणूस पण किती उंचीवर गेलाय, घ्या आदर्श काहीतरी.
सुवर्ण पदक वाट बघतोय तुझी.
हा,
हा होय.
हा.
इतिहास वाट बघतो, इतिहास.
जाऊ का मग?
हा.
लिंगोबाचा डोंगर आभाळी गेला.
चेअरमन, त्या डोंगरावर फक्त चढता येतं, उतरता येत नाही असं वाटतंय मला.
हा? अरे मला माहिती आहे, पण ही ब्यात चालली ना भाव गावातून एकदा जाऊ दे ना, तिकडेच बसू दे डोंगरावर.
खरंय, खरंय.
आ देखे जरा किसमें कितना है दम, जम के रखना कदम.
ताई ताई ताई, ऐक ना, मला तुला ना एक मनातलं सांगायचंय माझं.
बोल. सांग.
मला ना असं वाटतं ताई की माझ्या नवऱ्याकडे जायचंच नाही मी.
यात काय नवीन आहे? हे तर मला माहिती आहे चांगलं की तुला नवऱ्याकडे जायचंच नाहीये.
अहो ताई, पूर्ण ऐकून तर घ्या.
घे, बोल, काय बोलायचंय?
ताई, हे गाव ना मला खूप आवडलेलं ताई, आणि मला असं वाटतं की लग्न करून इकडेच राहावं दुसरं.
म्हणजे तुला याच गावातल्या एखाद्या तरुणाशी लग्न करायचं म्हणती?
हो ताई.
अगं पण आता गावात आहेच कोण राहिलं? एक तो प्रेम नाही तर कमल्या.
आहे ना ताई, एक तरुण मुलगा आहे ना ताई.
हे बाई, त्या सॅमच्या डोक्यात विषय नाही ना, त्याचं लग्न झालंय बरं का, चांगले 5 वर्ष झाले त्याच्या लग्नाला.
अहो तो नाही ताई, गंठन कुमार.
मग अरे देवा, अगं तुला काय तो खुळ्या सापडला ग, त्याच्याबरोबर काय लग्न करणार आहे तू?
हो ताई, तो खूप चांगला आहे आणि खूप खुश ठेवणार सुद्धा ताई मला.
अगं नुसतं खुश ठेवण्यासाठी प्रेम लागत नाही, खायला प्यायला पैसा लागतो, कामकाज करावं लागतं, तेव्हा कुठं पैसा येतो. तर माणूस काहीच काम करत नाही, तुला काय तो सापडला ग?
ताई मला त्याच्यासोबतच लग्न करायचंय आता.
अगं पण तू थोडासा विचार कर ना, तू काय तुला बोलावं ग आता.
ताई तो माझ्या मनात आहे. मला आता ना त्याच्यासोबत प्रेम झालेलं ताई, मला त्याच्यासोबतच लग्न करायचंय.
बर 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 मी आहे ना आता हे आले ना त्यांच्याशी बोलते, ते काय म्हणतात बघते आणि मग तुला सांगते.
हम्म. हो चालेल ताई, मी येते ताई थोडंसं फिरून.
हा हा जा.
हो.
वैताग, सापडून सापडून हात सापडला काय बावटला.
हो का सरपंच, लय फोन करून बोलून घेतलं अर्जंट, लगेच जेवत असेल तर हात धुवायला येतं या. काय झालं, सरकार बिरकार पडलं का काय तुमचं?
सरकार नाही पडलं, माणूस पडलाय माणूस.
हा मग हा, पडू दे, अशी किती काय पडते तर काय त्याच्यात रोजच ती.
साहेब दारू पिऊन नाही पडला, धारा तीर्थी पडलाय.
मग पडला असन दारा तीर्थी का ना, त्याच्या गुन्हानी पडला असन, काय करायचं आपल्याला?
असं ना, गुण कोणाचे आहेत ना? हा, ही मृत्यूपरांत लिहिलेली चिठ्ठी बघा.
असं ज्या मृत्यूपत्र आहे बाई हे.
मृत्यूपत्र नाही, चिठ्ठी लिहिली. वाचा ना मोठ्यानी, तुम्हाला नाही दिसायचं.
हो सरपंच, आणि माझा विश्वासच बसणार बा, तुम्ही वाचा बरं एकदा.
माझ्या मृत्यूचे कारण चेअरमन समजावे. चेअरमननी मला या शिळाईच्या डोंगरावर चढवायला लावले होते. गंठन कुमार.
हो सरपंच, अहो हे काय खरं आहे का खोटं आहे नक्की सांगा राव, चेष्टा नका करू.
चेष्टा मी काय चेष्टा करीन राव. अहो गंठ्या वरून पडला सटाकला. ते शिळाईचा सुळा माहिती ना तुम्हाला, डोंगर आतापर्यंत जगले का कोणी तिथं गेलेलं?
हा हा,
हा,
अहो मी चेष्टा केली राव, माझ्या मनात सुद्धा नव्हतं ते तिथं जाईन म्हणून. मी चेष्टाने सांगितलं त्याला तिथं जा, मला काय माहिती हो बाबा तिथं जाईन खरोखर वरून आपटन म्हणून.
आता जे झालं ते झालं ना. आता आता काय तुम्हाला आता पश्चाताप व्यक्त करून काय उपयोग आहे?
नाही राव सरपंच, तुम्ही याच्यातून काहीतरी रस्ता काढा राव, मला कल्पना सुद्धा नव्हती असं होईन म्हणून. मला तर लय टेन्शन आलंय बाबा, आता काय करावं आणि काय नाही मला काही समजणच
चिठ्ठी जपून ठेवली, आता पोलीस आल्यावर द्यावं लागेल ना मला त्यांना.
नाही. नाही नाही नाही, अहो ती चिठ्ठी बिठ्ठी ना काहीतरी करा, पोलीस मॅनेज करा, पण ते काहीतरी सोडायचं बघा.
काहीच मॅनेज होणार नाही साहेब. काय करायचं ते सगळं विषय काय झालाय तुम्हाला कळतोय का? गांभीर्य कळतंय का विषयाचं?
बरं काय झालं असेल, पण ती चिठ्ठी तर दाबून ठेवा ना तुम्ही राव. आता गांठ्या गेला त्याच्या परिणामी आता मला आत घालता का तुम्ही?
असं कसं काय चिठ्ठी? अहो पण तुमच्यामुळे गेला ना त्यो.
आता झाली राव चूक आमच्याकडून, मला वाटलं नव्हतं ते गांठ्या असं करीन म्हणून.
काय असं करीन राव कुठं? अहो एक तर त्याला तुम्हाला माहिती नाही, त्याची बुद्धी अपुरी आहे राव. अपुऱ्या बुद्धीच्या माणसाला तुम्ही असे काही आचाट काम करायला लावले राव.
हा ना राव, आयला हे कुडून कुडून बुद्धी सुचली मला बाबा, आणि या गांठ्याला हे सांगितलं आता.
आता काय तोंडात मारून उपयोग आहे? हा, माणूस मिळालाय तिकडं आणि तुम्ही तिकडं तोंडात मारित आहे.
आयला मला माहित नव्हतं राव सरपंच असं होईल म्हणून. हे काहीतरी करा राव तुम्ही सरपंच,
काय करू शकतो मी सांगा ना, तुम्हीच सांगा काय करू शकतो.
काहीतरी पोलीस मॅनेज करा, ही चिठ्ठी दाबून ठेवा. आणि मग काय करावं आम्ही, तुम्हीच सांगा आता काय करायला पाहिजे.
असं थोडंच आहे. आता होणाऱ्या परिणामांना सामोरे जाण काय करता? एक काम करा तुम्ही ना, तुम्ही इथून गायब व्हा.
हा बर,
हा, तुम्ही गायब व्हा आणि मी बी चिठ्ठी देत नाही पोलिसांना.
हा हा असं काहीतरी बोला बुवा.
हा, आणि तो गिर्यारोहण करत असताना पडला असं आपण दाखवू.
हा बरं होईल, बरं होईल बुवा सरपंच, असं करा काहीतरी.
हा, हे बघा, हे सगळे पोलिसांचेच फोन येतात नुसते.
नाही नाही नाही, मॅनेज करा. मी जातो, मी तिकडं आमच्या मळ्यात जाऊन बसतो.
हा जा जा, परागंदा व्हा.
हा तेवढं मॅनेज करा बरं का, मॅनेज.
हा, तुम्ही कुठाने करा ना, आम्हाला लावा मॅनेज करायला.
अगं जाऊ दे बाळा, आता झालं गेलं, त्याला आपण काय करणार आहे? ते आपल्या हातात होतं का? हा, जे घडायचं ते घडून गेलं. तू शांत बस बाई, गप.
उषा वहिनी, हिला रडायला काय झालं?
अहो आता काय सांगू चेअरमन तुम्हाला, ते आपले गंठन कुमार आहेत ना, त्यांना हिनी मनोमनच आपला नवरा मानलं होतं.
हा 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 काय बोलता?
हा मग काय, आता ते गेले तर मग आता ही लागली रडायला.
अरे
लग्न आधीच बिचारी विधवा झाली, त्याच्यामुळे ती रडती कधीची. जाऊ दे, शांत बस बाई, चल नको रडू बाळा.
आयला हे काय करून ठेवलं मी, मला तरी काय माहित माझ्या एका चेष्टेमुळं या गोष्टी एवढ्या थराला जातील. अवघडच झालं राव. अय बाळूभाऊ, काय मानगड?
काय तुम्हाला माहित नाही का?
नाही ना.
अहो लय वाईट झाला राव त्या गंठ्याचं. गेला ना गंठ्या आपला.
हा ना राव,
हा, आता त्याला तर कोण आहे बिचाऱ्याला, सगळं मलाच करावं लागन. त्याला लाकडं बिकडं सगळं पाणी मलाच पाजावं लागन त्याला. कोण आहे माझ्याशिवाय तर सांगा बरं त्याला.
हा ना राव, वाईटच झालं.
हा येऊ का? तुम्हाला नाही यायचं का?
नाही नाही, तुम्ही व्हा पुढं, मी
हा हा या या.
नाही, गंठ्यानी ना अवघडच केलं.
सॅम, अवघड झालं हे,
लय वाईट झालं. त्याला कोणी सांगितलं होतं राव मारायचं.
हा
मला नव्हतं माहिती असं होईल ते.
होणार.
तुम्ही
ए, कुठं चालले रे तुम्ही?
कुठं चालले?
नाही, मी निघलो होतो घराकडे जरा.
चला ना मग येऊ जाऊन तिकडं.
कुठं?
हो ते अंत्यविधीला.
अंत्यविधीला.
हा हा, म्हणजे गंठ्यांच्या.
हा.
हा ना.
नाही आता तुम्ही व्हा पुढं, मी येतो जरा जाऊन. काम जरा.
अहो, अंतिम दर्शन.
हो चेअरमन यायला.
हा माझी आहे ना तब्येत बरोबर नाही, मला जरा असा लय डोक्याला शिन झाल्यासारखा झालाय. तुम्ही पुढं व्हा, मी नंतर येतो.
अहो, अंतिम दर्शन तर घ्या.
हा येतो ना, तुम्ही व्हा तर खरं पुढं, मी आलो.
चला.
अवघड झालं राव हे. हे काय होऊन बसलं माझ्याकडून. देवा माफ करे बाबा, हकनाकीच चेष्टेमुळं माझ्यामुळं एक जीव गेला. गंठ्या, तुझ्या आत्म्याला शांती मिळो रे देवा.
अवघडच झालंय.
का चोरमन बसले काय?
हा बसलोय ना. गंठ्या, अय गंठ्या, अरे थांब, अय गंठ्या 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 थांब. अरे बाबा तू जिवंत कस काय?
अहो जिवंतच आहे मी.
जिवंत आहे दोन. ते काय चाललंय, ते बाळू लाकडं घेऊन काय पळतोय, ते प्रेम आणि श्याम गाडगं घेऊन पळतेत गंठ्याचा अंत्यविधी म्हणून. तू तर जिवंत आहे, खरं खरं आहे ना?
हा, हो, ही सगळी ना सरपंचाची आयडिया आहे.
सरपंचाची आयडिया कस काय?
अहो आता तुम्हाला घाम फुटला का नाही?
आई घाम म्हणजे तुला सांगतो केसापासून ना खापर्यंत असा घामाने भिजलो होतो बाबा मी.
गायठा मिळाला म्हणून.
असा चिंता म्हणजे येड लागायची बारी झाली मला.
आणि तुम्ही मला त्या शिळाईच्या डोंगरावर चढायला लावलं.
हा हा हा.
मी आपलं दावा घेऊन चाललो होतो, मला सरपंच भेटले. सरपंच म्हणले कुठं जातो तिथं, तिथं आत्तापर्यंत गेलेला माणूस कधी जिवंत परत नाही आला.
अरे बापरे.
मग सरपंचाने मला पैसे दिले आणि म्हणले जा पिक्चरला 3 ते 6 आणि गायब हो इथून.
हा का?
हा, मी आत्ताच पिक्चर बघून आलो.
अरे पण हे मला पार अटॅक व्हायची बारी आली ना मला पार.
असं आहे, मग तुम्ही मला अटॅक आणला असता, मग सरपंचाने अशी थेरी करून तुम्हाला अटॅक आणला.
सरपंचानी केलं बाई असं.
हम्म.
सोडीत नसतो सरपंचाला मी. सरपंच बघून घेतो तुम्हाला मी.